आजच्या काळात अनेक ठिकाणी हिंदू मुस्लिम समाजात दरी पडत असताना आणि जातीय सलोखा संपत चाललेला असताना दुर्गावमध्ये मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानी हिंदू समाजाच्या नागरिकांनी श्रमदान करून येथील कबरीचे संवर्धन करत वेगळाच आदर्श समाजापुढे ठेवला आहे. कर्जत तालुक्यातील दुर्गावमध्ये गेली 3.5 वर्षांपासून ग्रामस्थ श्रमदान करत असून गावाला आदर्श करण्यासाठी अनेक हात झटत आहेत. गावात सत्ताधारी गटानं बॅनर न लावता दारात झाड लावण्याचा निर्णय घेतला असून झाड हेच बॅनर ही घोषणाही केली आहे. कर्जत तालुक्यातील दुर्गाव हे गाव महाराष्ट्रातील दुर्योधनाच्या एकमेव मंदिरामुळे प्रसिद्ध आहे. येथे गेली अनेक वर्षांपासून ग्रामस्थांना एकत्र करून विकासाच्या दृष्टीने विविध प्रयत्न केले जात असून या माध्यमातून गावाचा कायापालट होताना दिसत आहे. ग्रामस्थांनी झपाटून जाऊन काम करताना सर्वांचा विश्वास संपादन केला असून त्यामुळे येथे गेली 3.5 वर्षांपासून सातत्यानं श्रमदान होत असे. पूर्वी दररोज होणारे श्रमदान आता शनिवार रविवार असे 2 दिवस केले जाते. श्रमदानात ज्येष्ठ नागरिक, युवक, महिला आणि लहान मुलं देखील अत्यंत उत्साहानं सहभागी होतात. दुर्गाव येथे दुर्योधन मंदिराशेजारीच मस्जिद आहे. मुस्लिम समाजाचे कब्रस्तान देखील आहे. यामध्ये काही कबरी आहेत. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी दुर्गावमधील ग्रामस्थांनी या कब्रस्तानी एकत्र येत श्रमदान करत हा परिसर स्वच्छ केला. हे चित्र पाहत असताना कुठे आहे जातीय तेढ असा प्रश्न पडत असून गाव पातळीवर हिंदू मुस्लिम अत्यंत गुण्यागोविंदांना राहत असल्याचं पाहायला मिळतंय. फिरोज मोगल यांनी याविषयी अधिक सांगितलं.
फिरोज मुबारक मोगल, राहणार दुर्गाव. आज आमच्या गावामध्ये गेल्या 4 वर्षापासून माझी वसुंधराचे काम अतिशय जोरात चालू आहे. आमच्या गावामध्ये आज मंदिर आणि मस्जिद या दोन्ही परिसरामधला स्वच्छतेचा, गाव स्वच्छ करण्याचा आणि परिसर स्वच्छ करण्याचं काम, ऐतिहासिक काम गेल्या 4 वर्षापासून आम्ही करत आहोत. आणि आज ते सर्व धर्म बंधुभाव जपत आम्ही हा कार्यक्रम गेल्या 4 वर्षापासून राबवत आहोत. अतिशय सुंदर आणि स्वच्छ गाव आमचं होताना दिसत आहे. झाडं आपण पाहिले तर 4 वर्षापूर्वीपासून हा लावलेला खेळ झाडांचा, अतिशय सुंदर झाडं उगवले आहेत. सुंदर झाडांचं जोपासना चालू आहे. या गावामध्ये प्राथमिक पाहता सुरुवातीला झाडांचा छंद नव्हता, पण माझी वसुंधरा अभियान चालू केल्यापासून झाडांचा आणि गाव स्वच्छ करण्याचा छंद गावकऱ्यांना अतिशय चांगला लाभलेला आहे. ह्याचा फायदा तरुण पिढीला, येणाऱ्या युवा पिढीला होणार आहे. तसाच गाव स्वच्छ आणि सुंदर होताना दिसत आहे.
श्रमदान सुरू असताना सुश्राव्य भक्तिगीते, भावगीते, प्रेरणागीते, विकासगीते लावली जातात. यामुळे काम करणाऱ्यांना उत्साह येतो. शेवटी साने गुरुजींचा खरा तो एकची धर्म ही सामूहिक प्रार्थना म्हटली जाते.
दुर्गाव गावामध्ये हजारो झाडे लावली गेली असून रस्त्याच्या दुतर्फा झाडांमुळे गावात हिरवळ तयार झाली आहे. माझी वसुंधरा, अटल भूजल योजना, जलसंधारण योजना अशा विविध योजनांचा वापर करून त्याचा लाभ ग्रामस्थांना होण्यासाठी प्रयत्न केले जात असून गावात अनेक उपक्रम राबवले जात असून गावात सत्ताधारी गटानं बॅनर न लावण्याचा निर्णय घेतला असून गावात झाड हेच बॅनर असा उपक्रम राबवला जात असल्याची माहिती अशोकराव जायभाय यांनी दिली आहे.
गेल्या 25 वर्षापासून आम्ही या गावचा विकास काम करत असताना अनेक आम्ही प्रयोग या गावामध्ये केले. त्या प्रयोगामध्ये आम्ही ग्रामपंचायत असत्यान, सोसायटी असत्यान अनेक निवडणुका आम्ही जिंकल्या, परंतु आम्ही बॅनर कधी लावलं नाही, पॉम्पलेट कधी लावले नाही, आमचा फोटो कुठं लावला नाही. सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सरपंच याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. बॅनर लावण्यापेक्षा त्याचं दारापुढं एक झाड लावायचं, वृक्ष लावायचं, परंतु बॅनर लावून ह्या गावामध्ये दूषित वातावरण तयार होतं, त्याच्यामध्ये घृणा तयार होती, वादविवाद तयार होते. म्हणून आम्ही ह्या गोष्टीला आम्ही पूर्णपणे फाटा दिला. हे करत असताना गावामध्ये अनेक प्रयोग केले. हगणदारीमुक्त गाव ती संकल्पना होती, त्यामध्ये पण आम्ही चांगल्या पद्धतीचा भाग घेऊन गाव हगणदारीमुक्त केलं. स्वच्छता अभियानमध्ये संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान या माध्यमातून पण गाव चांगलं झालं. आणि गेल्या 3 वर्षापासून आम्ही माझी वसुंधरा अभियान आणि अटल भूजल योजनेमध्ये काम करत आहोत. आम्ही माझी वसुंधरामध्ये आम्ही या गावामध्ये 6000 वृक्ष लागवड केली. गावठाणामध्ये आम्ही 1000 वृक्ष लावले. आज चांगल्या पद्धतीचे झाडं 2-2.5 वर्षाचं वय झालं त्यांचं, चांगल्या पद्धतीचे आज हिरवगार वातावरण गावामध्ये झालेलं आहे. याच्यामुळं गावामध्ये आम्ही श्रमदानाद्वारे स्वच्छता अभियान करतो दररोज आणि त्याचा चाऱ्याचं, त्या कचऱ्याचं विल्हेवाट व्यवस्थित, घनकचरा, ओला सुका कचरा याचं पण विल्हेवाट आम्ही चांगल्या पद्धतीत लावतो. गावामध्ये स्वच्छ सुंदर हरित गाव कसं होईल यासाठी वाटचाल आमची चालू आहे. आता गावचं भौगोलिक दृष्टिकोन जर भौगोलिकदृष्ट्या बघितलं तर गाव एवढं सुंदर स्वच्छ झालेलं आहे. गावामध्ये नदी मध्यभागी वाहते, कुकडी लाभ क्षेत्रामध्ये गाव आहे, दुर्गाव तलावजवळ आहे, दुर्गावचा पाझर तलाव आहे. म्हणजे हे सगळं जर लोकेशन पाहिलं, अतिशय सुंदर सुंदर आणि रमणीय झालेलं आहे. यापुढे आम्ही अनेक प्रयोग करत आहोत की गावाला सुंदर हवा कशी मिळेल, चांगला आहार कसा मिळेल, चांगली परसबाग घेऊन त्याच्यामध्ये सेंद्रिय पद्धतीची शेती करून त्याच्यामध्ये आहार चांगला मिळण्याबाबत आम्ही आता काम आमचं त्यावर चालू आहे. हे करत असताना त्याच्यामध्ये फळबाग, औषधी वनस्पती, लहान मुलाला सुद्धा चांगला आहार खाता आला पाहिजे, त्यासाठी फळांची निर्मिती केली पाहिजे. असा एक चौरस आहाराचा कार्यक्रम आम्ही गावामध्ये आता चालू करतोय आणि त्या पद्धतीची वाटचाल आमची चालू आहे. यापुढे अनेक जे अभियान शासनाचे असते त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक अभियानामध्ये भाग घेत आहोत आणि गावचा सहभाग चांगला आहे. गावामध्ये महिला, तरुण, विद्यार्थी, वयस्कर माणसं सगळे या अभियानामध्ये सहभाग असतात आणि जी शासनाची माहिती असते ते ग्राम सभेद्वारे किंवा मीटिंगद्वारे आम्ही सगळ्या लोकांना सांगत असतो. त्यामुळे त्याच्यामध्ये काय पारदर्शकता 100% आहे कामामध्ये आणि काम करीत असताना चांगल्या पद्धतीचं प्रतीचं काम या गावामध्ये आम्ही करत आहोत. त्यामुळे कुठेही कशाला गालबोट लागणार नाही आणि अशाच पद्धतीचं काम आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.